नमस्कार मंडळी, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, आता आम्ही चाललेलो आहोत फेस्टिवलला. आज आमच्या गाडीचा पेट्रोल संपला म्हणून आमच्याच पदयात्रा होती. तर फायनली आता आम्ही पोचलेलो आहोत. तर बघू शकता, ह्यावेळी काहीतरी युनिक केलेलं आहे. हे कसले भोगदे गेलेत काय माहिती, देव जाणे. आणि हा बघू शकता किती चिखल, पावसाने तर वाटच लावली, थंडीत पण पाऊस. आणि इथे बघा, पॅरिसचा आयफिल टावर बांधलेला आहे. आणि आम्ही आता आमच्या मित्राला शोधायला चाललो आहे, कारण की तो आमच्या आधी आलेला आहे, पण तो भेटतच नाही आहे. आणि बघा, फायनली आम्हाला तो शोधून शोधून भेटला आहे. खुशी बघा, त्याचा मित्र भेटला आहे त्याची. आणि आता आम्ही चाललो पाळण्यात बसायला. तर हे दोघं बसले इथे आणि आम्ही दोघी असे शायनिंग मारायला आलेलो आहोत ना. तर खाली आम्ही सॉफ्टी आणि इथे काहीतरी चालू होतं. आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत. आणि ही बघा कशी लहान पोरांची गॉगल घालून बघते. हे बघा आमची लहान पोरगी. आणि ह्या पोरांनी मस्त आम्हाला आंबट आंबट आंबे खायला आणले. आणि मग आता आम्ही घरी जायला निघालो. आणि बघा कसे रस्त्यावरून आम्ही चाललेलो आहोत. तिथल्या चिखलाने आमच्या पायाची अवस्था बघा काय केले. आणि तिथे आम्हाला मस्त शेंगा दिसल्या भाजलेल्या, त्या मस्त घेतल्या आणि खात खात घरी चाललेलो. तितक्या त्या पोरांनी मस्त थंडे आणले, मस्त थंडे पीत पीत घरी चाललेलो. आणि हे आमचे खेळ चाललेले, बाटली उडवा उडवी. आणि आता आम्ही फायनली घरी पोचत आहोत. तिची खुशी बघा. आज ही माझ्याकडेच वस्तीला होती. तर आता आम्ही घरी पोचलो आणि खूप भूक लागलेली, मग असंच आम्ही जेवलो आणि असा आमचा गेला दिवस. Bye bye.